पिंपरी-चिंचवड महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण 2388 अर्ज आले असून त्यामधील एकूण 143 उमेदवारी अर्ज बाद ठरले आहेत. वादावादी, अक्षेप आदी नाट्यमय वातावरणात शनिवारी पिंपरी चिंचवडमधील उमेदवारी अर्जांची छाननी चालली, ज्यामध्ये एकूण 143 उमेदवारी अर्ज बाद झाले. त्यामुळे काही ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांशीही हुज्जत घातल्याच्या घटना घडल्या. यामध्ये काही अर्ज 3 पेक्षा जास्त अपत्य, एकाच प्रभागात 2 नामनिर्देशन अर्ज भरल्यामुळे, सूचक अनुमोदक त्याच प्रभागातील नसल्यामुळे अशा अनेक त्रुटींमुळे अर्ज बाद केले गेले आहेत.